नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं वैभव शेटे स्पीच ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय खूप सुंदर आहे. आजचा विषय, जोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहा, हरू नका. मित्रांनो, जसा व्हिडिओ तुम्ही सुरू केलाय तसा नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एखादं तुमचा जीवनातील तुमचं गोल असेल, भविष्य असेल किंवा एखादं तुमचं टार्गेट असेल, त्या टार्गेटवर एवढं प्रेम करा, एवढा विश्वास ठेवा की खरंच ते टार्गेट तुमचं झालं पाहिजे आणि यश तुमच्या दारात हात जोडून उभं असलं पाहिजे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीवर एवढा विश्वास ठेवा, एवढा विश्वास ठेवा की खूप जोपर्यंत तुम्ही ती गोष्ट माझी होत नाही तोपर्यंत तुम्ही हार मानू नये, एवढा प्रयत्न करा, एवढा विश्वास ठेवा. मित्रांनो, खरं तर ज्या गोष्टीमधून आपल्याला काहीतरी मिळायला लागतं त्या गोष्टीवर आपण पारंपार प्रेम करतो, अफाट प्रेम करतो आणि ती गोष्ट जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्या मनाला समाधानी वाटत नाही. जसं की तुम्ही एखाद्या बाजारामध्ये गेलात आणि बाजारामध्ये ती तुम्हाला गोष्ट आवडली, खूप आवडली, जोपर्यंत तुम्ही ती गोष्ट खरेदी करत नाहीत, घेत नाहीत तोपर्यंत तुमच्या मनाला प्रसन्न वाटत नाही. आणि एकदा का ती गोष्ट तुम्ही घेतली ती मनाला खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं. मित्रांनो, असंच प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला मिळेल. अफाट प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्हाला एक स्टोरी सांगतोस, त्या स्टोरीपासून खरंच तुम्हाला बळ मिळेल. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुमच्या हातात यश मिळत नाही. मित्रांनो, एका गावामध्ये एक साधू राहायचे. खूप सुंदर स्टोरी आहे. एका गावामध्ये एक साधू राहायचे आणि ते साधू काय करायचे, ते साधू नाचले की पाऊस पडायचा. बघा किती लॉजिकल आहे, खूप सुंदर स्टोरी आहे. ते साधू नाचले की पाऊस पडायचा. मग गावकरी त्या साधूवर खूप खुश होते आणि साधू सुद्धा गावकऱ्यावर आनंदी होते अगदी. जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा ते साधूकडे जायचे, साधूला प्रार्थना करायचे आणि साधू ती प्रार्थना ऐकून साधू तो नाचायचा आणि पाऊस पडायचा. असं बऱ्याचदा व्हायला लागायचं. मग खूप वेळास असं करत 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 ह्यांचा परिक्रम चालत होता. नित्यनेमाने असे म्हणायचे, त्या साधूला प्रार्थना करायची आणि साधूला प्रार्थना केल्याच्या नंतर तो साधू ऐकायचा आणि नाचायचा आणि तो पाऊस पडायचा. मग ह्या वातावरणाने गावामध्ये सगळ्या सुखसुविधा लावायला लागल्या. पाऊस पडायला लागला, शेती ही सुंदर पद्धतीने पिकायला लागली, धान्य यायला लागलं आणि चांगला मालभाव मिळायला लागला. मग सगळं गाव सुखावून गेलं होतं. मग बऱ्याचदा असं होतं की एखादी गोष्ट असेल त्याच्यावर संशोधन करणं काळाची गरज आहे आणि केलं सुद्धा पाहिजे. मग बऱ्याचदा मित्रांनो, त्या गावामध्ये अनेक लोक त्या साधूला भेटायला यायचे, अनेक लोक त्या साधूला भेटायला यायचे, चर्चा करायचे, हे असं काय आहे की तुम्ही नाचलात की पाऊस पडतो वगैरे वगैरे. पण ते साधू कोणाला सांगायचं नाही. पण तो साधू एवढा प्रामाणिक होता, एवढा प्रामाणिक होता की तो भगवंताशी एकनिष्ठ, निसर्गाशी एकनिष्ठ होता. एकनिष्ठ म्हणजे खरं त्या निसर्गाने जे नियम दिले ते फॉलो करायचा.
मग एवढा एकनिष्ठ साधू असेल तर मला वाटतं की याच्या पलीकडे जाऊन सांगतो, ज्या माणसाला निसर्ग ओळखता येतो, ज्या माणसाला निसर्गाची भाषा ओळखते ओळखता येते, ज्या माणसाला प्राण्यांची भाषा ओळखता येते, ज्या प्रा ज्या माणसाला पक्ष्यांची भाषा ओळखता येते, ह्यांना अनेक वेगळ्या पद्धतीचं नॉलेज निर्माण होतं असं मला वाटतं. म्हणून मित्रांनो, ते साधू सुद्धा त्या गावाशी, त्या निसर्गाशी आणि भगवंताशी एकनिष्ठ होता. म्हणून तो नाचला की पाऊस पडायचा. मग असं अनेकदा होत चालायचं. जेव्हा गावकऱ्यांना गरज भासली तेव्हा त्या साधूकडे यायचे, साधूला प्रार्थना करायचे आणि मागणी मागायचे की आज पाऊस पडला पाहिजे. मित्रांनो, तसंच मग एका दिवशी वेगळीच पद्धतीचं वातावरण तयार झालं आणि त्या गावामध्ये बाहेर गावी शिकायला असणारे चार तरुण त्या गावामध्ये आले. आणि त्या गावामध्ये तरुण आल्याच्या नंतर मग जसं की आपण एखादी नवीन काहीतरी लॉजिकल गोष्ट झाली, चांगली गोष्ट झाली की लगेच घरचे आपल्याला तरी सांगत असतात किंवा मित्र तरी आपल्याला सांगत असतात, या नवीन गोष्टी आपल्या कानावर येत असतात. मग तसंच त्या चार मित्रांच्या कानावर नवीन काहीतरी गोष्ट आली, जसं की साधूची. या गावामध्ये एक साधू आहे, तो नाचला की पाऊस पडतो. मग तो चमत्कार एक प्रकार येतो, पण चमत्कार वगैरे असं काही नसतो. हे आधी व्हिडिओ सुरू करण्याच्या, स्टोरी संपण्याच्या आधीच क्लिअर करतोय. अंधश्रद्धा आपण कोणत्याच पद्धतीची बाळगू नये, त्यामुळे चमत्कार वगैरे काही नसतो, फक्त याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा बरं का. मग त्या नाचण्यावर पाऊस पडतो की नाही याच्यावर आपल्याला डोकं चालवायचं नाही, फक्त या स्टोरीतून बोध घ्यायचा, शेवटी काय बोध होतो. तर मग हे अशा प्रकारे जो काही पराक्रम त्यांचा चालत होता. मग तो साधू नाचला की पाऊस पडायचा हे त्या माणसांना, त्या पोरांना कळालं. त्या पोरांना कळाल्याच्या नंतर गावातले लोक म्हटले असे असे साधू आहेत, ते नाचले की पाऊस पडतो. मग ते ते जे चार पोरं होते ते चार पोरं त्या साधूकडे गेले आणि साधूला प्रश्न मांडले. ते म्हणायला लागले, असं कसं शक्य आहे तुम्ही नाचाल आणि पाऊस पडेल? निसर्ग एवढाही उदार आहे का एखाद्या माणसाने नाचावा आणि त्याचा ऐकून त्यांनी नृत्य बघून पाऊस पडावा? मग पोरांचे भिन्न भिन्न प्रश्न त्या साधूला पडायला लागले. मग साधू म्हणले, खरंच हे तुम्ही म्हणताय ते खरंय, पण मी नाचल मी नाचल्याच्या नंतर पाऊस पडतो एवढं हे मी हे बी मात्र खरं आहे, हे बी खरं आहे. खरं तर मग ते पोरं म्हणले, बघू तुम्ही नाचण्यानं पाऊस पडतो याचा अर्थ आम्हीही नाचल्यानं पाऊस पडत असेल. मग त्या चार जणांमधला एक मुलगा उठला आणि तो नाचायला लागला सगळ्या गावासमोर, सगळ्या गावा गावासमोर नाचायला लागला. जवळच पंधरा वीस मिनिटं नाचला असेल, पाऊस काही पडत नव्हता. एवढा नाचतो एवढा नाचतो पण पावसाचा एकही थेंब दिसत नव्हता, वारही येत नव्हतं. मग दुसरा मुलगा मुलगा म्हणाला, अरे काय नाचायलास, असं एवढं सुंदर नाच की माझ्या नाचण्यानं बघ कसा पाऊस पडतो. मग मित्रांनो, त्याचा दुसरा मित्र उठतो आणि तो मित्र काय करतो, नाचायला लागतो. जवळपास हा पंधरा मिनिट नाचला, याचा दुसरा मित्र मित्र जवळपास अर्धा तास नाचतो, तरीही पावसाचं थेंब काही यायला तयारच नाही. मग याचा तिसरा मित्र, याच्या दो दोघाप्रमाणेच तिसरा मित्र उठतो आणि तोही धयाम जवळपास एक एक तास नाचायला लागतो, एक दीड तास नाचतो, एवढा नाचतो एवढा नाचतो, अगदी तो धुंदून जातो, तरी पावसाचा थेंब दिसत नाही, पाऊस पडतच नाही.
मग ह्यांना विचार पडला, अरे बाबा हे साधू नाचल्याच्या नंतर पाऊस कसा पडतो? हा मी मी अर्धा तास नाचलो, माझा मित्र एक तास नाचला तरीही पाऊस पडत नाही. मग याचा चौथा मित्र उठला आणि चौथा मित्र नाही नाही म्हणता जवळपास तब्बल तीन तास नाचायला लागला. एवढं धुंदून गेला, देवाचं नामस्मरण करतोय, निसर्गाला ओळखतोय, काय जेवढे आहेत तेवढे त्यांनी पर्याय शोधले, तो नाचायला लागला, तरीही पावसाचा थेंब मात्र पडत नव्हता. मग मित्रांनो, मग हे नाचून नाचून चौघ जणही थकले. मग गावकरी यांना हसायला लागले की तुम्ही म्हणत होतात की आम्ही नाचायला पाऊस पडेल, शक्य आहे का? मग खरं तर म्हटले आम्ही नाचल्याच्या नंतर पाऊस पडला नाही, मग साधूच नाचल्यावर कस काय पाऊस पडेल, हाही एक विचार पडला. मग मित्रांनो, आली साधूवर बारी. मग साधूला सगळे म्हणायला लागले की महाराज साधू तुम्ही नाचायला नाचा की ह्या मुलांना दाखवून नाही की पाऊस पडतो. बघा, पहिला मुलगा मुलगा पंधरा वीस मिनिटं नाचला, दुसरा मुलगा जवळपास अर्धा तास नाचला, तिसरा मुलगा एक तास नाचला आणि चौथा मुलगा जो आहे ते जवळपास तीन तास नाचला, तरीही पावसाचा रिझल्ट एकही टक्का नाही, पाऊस पडलेला आपल्याला दिसत नाही. मग मित्रांनो, आली साधूवर बारी. मग साधू साधूला सांगितलं की तुम्ही नाचा, आता पाऊस पडेल. साधू नाचायला लागला. जवळपास साधूला पंधरा वीस मिनिट झाले नाचून, पण पाऊस काही पडत नव्हता. साधूला वीस मिनिट झाले, अर्धा तास झाला, पण काही पाऊस पडत नव्हता. तब्बल साधू जवळपास चार तास नाचला, पाऊस पडत नव्हता. जवळपास साधूचे चार तास नाचून झाले, लोक हसायला लागले, अरे एरवी पाऊस पडतो, हे पोरं आल्याच्या नंतर काही जादू टोना तर वापरला नाही या साधूने, आता कसं काय पाऊस पडत नाही? साधू एवढा नाचायला लागला, एवढा नाचायला लागला की संध्याकाळपर्यंत साधू नाचतच होता. जेव्हा शेवट साधूचा नाचण्याचा होता तेव्हा मात्र आभाळातून आवाज आला, नभ गरजायला लागलं आणि हळूहळू हळूहळू थेंब पडायला लागले. पाऊस पडायला लागला. साधू नाचणं सोडत नव्हता, पाऊस पडत होता, साधू पूर्ण ओला चिंब झाला त्या पावसाने. काय लॉजिक आहे? साधू त्या पावसाने ओला चिंब झाला तरी नाचणं थांबत थांबत नव्हतं. मात्र पूर्ण साधू त्या पाण्याने पावसाच्या नाहून गेला आणि साधूने नाचणं थांबवलं. नाचणं थांबवल्याबरोबर खरं तर या सगळ्या लोकांनी साधूचे पायच पकडले. साधूला म्हणले, नमस्कार, आम्ही चुकलोत, खरंच आम्हाला माफ करा. आणि परत त्या तरुणाने त्या साधूला प्रश्न विचारला, साधूजी आम्ही चार मित्र होतो, तुम्ही एकटेच आहात. आम्ही चार मित्र होतो, तुम्ही एकटेच आहात. आमच्यातला मी अर्धा तास नाचलो, कोणी पंधरा मिनिट नाचलो, कोणी तीन तास नाचलो, कोणी दोन तास नाचलं, तरीही मात्र पाऊस पडला नाही. मात्र तुम्ही नाचल्याच्या नंतरच पाऊस कसा पडला?
साधू उठले आणि साधू म्हणायला लागले, हे बघ बाळा, तुम्हीही नाचत होतात, मीही नाचत होतो, नाचणं सेम होतं. ज्याची कोणाची तुम्ही भक्ती करीत असाल तीही भक्ती आणि मी ज्याची कोणाची भक्ती करत असेल तीही भक्तीच आहे. नाचणं सारखंच होतं, फक्त त्या नाचण्यामध्ये प्रकार होता. तुझा मित्र पहिला उठला, तो अर्धा तास नाचला. तुझा दुसरा मित्र उठला, तो एक तास नाचला. तुझा तिसरा मित्र उठला, तो दोन तास नाचला आणि तुझा चौथा मित्र उठला, ते जवळपास चार ते पाच तास नाचला. मात्र एकालाही फळ मिळाला नाही. याचं कारण आहे मित्रा की तू तुझा मित्र अर्धा तास नाचला, तो थकला, त्यांनी आशा अपेक्षा सगळ्या सोडून दिल्या. तुझ्या दुसऱ्या मित्राने तेच केलं, त्याच्याही आकांक्षा अपेक्षा सगळ्या तुटून गेल्या. तुझा चौथा मित्रही तेच केलं, सगळ्या तुमच्या अपेक्षा तुटून गेल्या. मात्र जेव्हा मी नाचलो, जवळपास संध्याकाळ झाली, जोपर्यंत पाऊस पडत पडला नाही पडत नाही तोपर्यंत मी नाचणं सोडलं नाही. याला म्हणतात कटाक्ष केल्याला एखाद्या गोष्टीवर प्रेम, अपेक्षा, प्रयत्न. जोपर्यंत प्रामाणिकपणाने तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही पाहत नाही तोपर्यंत ती गोष्ट तुमची होत नाही. म्हणून जीवनामध्ये अनेकदा मी माझ्या कलेवर प्रेम केलं, मी माझ्या भगवंतावर प्रेम केलं, मी माझ्या निसर्गावर प्रेम केलं, मी माझ्या गावकऱ्यावर गावकऱ्यांवर प्रेम केलं, यांचा आशीर्वाद मला लाभला. माझं नृत्य पाहून नभाला सुद्धा, आभाळाला सुद्धा गरजावं लागलं आणि पाऊस पडावा लागला. म्हणून आपल्याही जीवनामध्ये मित्रांनो हेच आहे. आपण एखादा नवोदित बिझनेस असेल, नवोदित एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही पाऊल टाकला, तिथे तुम्हाला अपयशाची रांग लागली पहिल्या वेळेस. खरं मग खरं तर लोक म्हणतात, खरं तर कोणीतरी लिहून ठेवलेलं आहे, यशाची पहिली पायरी म्हणजे अपयश आहे. अपयशाची रांग लागली, तुम्ही खचून गेलात, तुम्ही बंद केलं, जे काही शिक्षण असेल, तुमचा बिझनेस आलं असेल, तिथून तुम्ही खचून गेलात. मात्र एकदा तुम्ही जर प्रयत्न करायला लागलात, एकदा तुम्ही कोणतीही निष्ठापणाने गोष्ट हातात घेतली, एखादं तुमचं काही जे गोल असेल ते हातात घेतलं, जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही त्याच्यावर प्रेम, एवढं आश्रय करा, एवढे मेहनत करा की खरंच ते यश तुमच्या दारात उभा टाकलं पाहिजे. प्रयत्नाला खचून जाऊ नका, एवढा प्रयत्न करा, एवढा प्रयत्न करा की खरंच त्या प्रयत्नानं तुम्हालाही सलाम केला पाहिजे. आणि त्या तो साधू त्या मित्रांना म्हणायला लागला की हेच आहे बा, मी शेवटपर्यंत हरलो नाही, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत माझं नाचणं थांबवलं नाही. नाचण्यामुळं, माझ्या कलेमुळं, माझ्या जिद्दीमुळं पावसाला पडावंच लागलं. हे जिद्दीचं आणि हे विश्वासाचं आणि हे प्रयत्नाचं वैभव आहे, ही ताकद मित्रांनो. म्हणून जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत राहा, तुम्हाला नक्की यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे या निसर्गाचा, या शक्तीचा, या साधू संतांचा अनुभव आहे.
यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर सुद्धा करा आणि बेल आयकॉन बटनवर प्रेस सुद्धा करा. धन्यवाद.